जळगावच्या केळी उत्पादक शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी आहे. जिल्ह्यात तब्बल 200 पेक्षा जास्त कोल्ड स्टोरेज उभारण्याची तयारी सुरू आहे. लोकसत्ता रिपोर्टनुसार जळगावमध्ये केळीचे दर सतत घसरत आहे. शेतकऱ्यांचे पैसे अडकू नयेत म्हणून प्रशासनाने एकूण 206 शीतगृहांचे प्रस्ताव तयार केले आहेत. या कोल्ड स्टोरेजमुळे शेतकऱ्यांना केळी 30 ते 40 दिवस साठवून ठेवता येणार आहे. म्हणजेच मार्केट वाढेपर्यंत थांबून चांगला भाव मिळण्याची शेतकऱ्यांना संधी आहे. यासोबतच ऍडमिनिस्ट्रेशनने मूल्यवर्धनासाठी केळी चिप्स, पावडर, प्रक्रिया उद्योग यांना प्रोत्साहन देण्याचंही ठरवलंय. ही योजना जर समजा सुरू झाली तर अर्थात जळगावचा केळी उत्पादक शेतकरी म्हणजेच केळी उद्योग पुन्हा मजबूत होऊ शकतो आणि शेतकरी देखील आनंदी होऊ शकतो. ही मोठी योजना प्रत्यक्षात येते का ते पाहणं मात्र आता महत्वाचं ठरेल. तुम्हाला काय वाटतं? तुम्ही हा व्हिडिओ जळगावमधून पाहताय का? कमेंट करून नक्की कळवा.